पोलीस बहुउद्देशीय सभागृह भंडारा येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभ वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभ वाटपाचा राज्यस्तरीय कार्यक्रम पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. त्याला अनुसरून दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शनिवारला सकाळी अकरा ते दुपारी दीड वाजता दरम्यान राज्यस्तरीय कार्यक्रमाचे ऑनलाईन प्रसारण आणि स्थानिक कार्यक्रमाचे आयोजन पोलीस मुख्यालय भंडारा येथील पोलीस बहुउद्देशीय सभागृहात शासनाच्या सूचनेनुसार महिलांसाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भंडारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि महिला या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देण्याकरिता भंडारा जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी नृत्य सादरीकरण केले. नृत्य सादर करणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.